नमस्कार, मी Priyanka Jogdande, फर्ग्युसन महाविद्यालय पुणे, स्पेक्ट्रम अकॅडमी आयोजित राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा, त्याबद्दल आपल्यासमोर विषय मांडतीये भारताची विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रातील भरारी. भारताची वैज्ञानिक क्षेत्रातील प्रगती प्राचीन काळापासून ते आधुनिक काळापर्यंत सातत्याने विकसित होत गेली. आपला भारत देश ऐतिहासिक, भौगोलिक, सांस्कृतिक अशा अनेक अंगांनी संपन्न असण्यासोबतच आपल्या देशाला वैज्ञानिक वारसा देखील लाभला आहे. भारतातील विज्ञान तंत्रज्ञानाचा विकास प्राचीन काळात चांगला झाला होता. भारतात औषधनिर्मिती, गणित, खगोलशास्त्र, धातुकर्म, स्थापत्यशैली याच्यातील तंत्रज्ञान पुढारलेले होते. भारतातील धातुशास्त्राबद्दल बोलायचं झालंच तर दिल्लीतील लोखंडाचा खांब जो 1600 वर्षापासून गंज न लागलेला भारतीय धातुशास्त्राची गुणवत्ता दर्शवतो. तसेच अजिंठा वेरूळ लेणी, कोणार्काचे सूर्यमंदिर, महाबलीपुरम येथील मंदिरे हे उत्कृष्ट वास्तुशास्त्र आणि कोरीव कामाचे नमुने आपल्याला पाहावयास मिळतात. तसेच मोहेंजोदडो आणि हडप्पा संस्कृती याच्यातील जलव्यवस्थापन हे आजच्या आधुनिक शहरासाठी आदर्श व्यवस्था आहे. तसेच आर्यभट्ट, वराहमिहिर, भास्कराचार्य यांनी ग्रहगती, सूर्यग्रहण, चंद्रग्रहण यांचे तत्त्व स्पष्ट केले व वैद्यकशास्त्राबद्दल बोलायचं झालंच तर चरक संहितामध्ये चरक यांनी व सुश्रुत संहितामध्ये सुश्रुत यांनी अनेक शस्त्रक्रियांचे विवरण केलेले आपल्याला पाहावयास मिळतात. तसेच आजच्या आधुनिक युगातील वैद्यकशास्त्राबद्दल बोलताना मला भारत जगात फार्मसी ऑफ the world म्हणून ओळखला जातो आहे असे म्हणावे लागेल. तसेच भारतात स्वस्त आणि प्रभावी औषध निर्मितीसाठी भारत प्रसिद्ध झाला आहे. कोरोनासारख्या महामारीत भारताने कोव्हॅक्सिन आणि कोविशिल्डचे निर्माण करून जगभरात मदत केली. मध्ययुगीन तंत्रज्ञानाबद्दल बोलताना राजा जयसिंह यांच्या जंतर मंतर वेधशाळांचा उल्लेख प्रकर्षाने करावा लागेल. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांची अनेक किल्ले, ताजमहल, लाल किल्ला हे उत्कृष्ट स्थापत्यकलेची उदाहरणे आपल्याला पाहावयास मिळतात. 18व्या व 19व्या दशकात भारतीय तंत्रज्ञानावर ब्रिटिश प्रभाव वाढला. 1851 साली भारतातील पहिले IIT विद्यापीठ स्थापन झाले. 1930मध्ये नोबेल पुरस्काराने गौरवलेल्या CV Raman यांनी भौतिकशास्त्रामधील रामन प्रभावाचा शोध लावला. जगदीशचंद्र बोस यांनी वनस्पतीच्या सर्जन क्षमतेचा शोध लावला, तर प्रफुल्लचंद्र रे यांनी आधुनिक रसायनशास्त्राचा पाया रचला.
आता भारतातील स्वातंत्र्यानंतरची विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रातील प्रगती बघूया. 1969 साली विक्रम साराभाई यांच्या नेतृत्वाखाली इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनची स्थापना करण्यात आली. 1975 साली पहिला उपग्रह आर्यभट्ट याचे प्रक्षेपण करण्यात आले व 1980 साली रोहिणी उपग्रहाचे प्रक्षेपण करण्यात आले. डॉक्टर कलाम यांच्या नेतृत्वाखाली नाग, पृथ्वी, आकाश, त्रिशूल अशा अनेक क्षेपणास्त्रांची निर्मिती करण्यात आली. डॉक्टर कलामांना भारतीय क्षेपणास्त्राचे जनक म्हणून ओळखले जातात. तसेच 1960च्या दशकामध्ये भारताने हरितक्रांती मोहीम हाती घेतली. Doctor MS Swaminathan यांना हरितक्रांतीचे जनक मानले जाते. तसेच 1970च्या दशकात भारताने नीलक्रांती मोहीम हाती घेतली. डॉक्टर अरुण कृष्णन यांना नीलक्रांतीचे जनक मानले जाते. हरितक्रांतीमुळे भारतीय अन्न सुरक्षा व भारतीय शेती मजबूत झाली व भारताच्या विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्राला नवीन दिशा मिळाली. नीलक्रांतीमुळे भारताचं मत्स्य उत्पादन हे जागतिक स्तरावरती पुढे गेलं व जागतिक स्तरावर प्रगती झाली. त्यामुळे भारताच्या विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्राला नवीन दिशा मिळाली. तसेच 1980 साली भारताने संगणक क्रांती सुरू केली व 1990च्या दशकामध्ये भारत हा IT सेवा क्षेत्रात जागतिक शक्ती बनला. त्यानंतर आता भारत AI artificial intelligence आणि AI machine learning क्षेत्रामध्ये उतरत आहे व पुढे जातो आहे. तसेच भारत जगातील एक तंत्रज्ञान महासत्ता बनतो आहे. त्यानंतर आता असे म्हणावे लागेल की भारत जगातील कोणत्याही देशाच्या विकासाच्या तंत्रज्ञानाच्या विकासासोबत तोडीस तोड आहे. प्राचीन काळातील धातुकर्म आणि स्थापत्यशैली, ब्रिटिश काळातील शिक्षण, मध्ययुगीन तंत्रज्ञान आणि स्वातंत्र्यानंतरच्या विज्ञान तंत्रज्ञानामध्ये झालेला विकास भारताला एक तंत्रज्ञान महासत्ता बनवत आहे. आता भारत नवसंशोधन, अंतराळ संशोधन, AI अशा अनेक क्षेत्राला धरून एक जागतिक मजबूत जागतिक पातळीवर प्रगती करेल असा आशावाद व्यक्त करते व आजपर्यंत भारताने विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रात जी भरारी घेतली ती अधिक अधिक उंच होत जावी असा आशावाद व्यक्त करते व शेवटी एवढेच म्हणेल की भारत माझा तेजस्वी, भारत माझा तेजस्वी, विज्ञानाचं दीप उजळतो, ज्ञानशोधाच्या वाटेवर तो अविरत पुढे चालतो, ज्ञानशोधाच्या वाटेवर तो अविरत पुढे चालतो. चंद्रावरती पाठविले आम्ही विक्रमाचे यान, चंद्रावरती पाठविले आम्ही विक्रमाचे यान, मंगळाच्या दिशेनेही केला पुढे प्रवास महान, मंगळाच्या दिशेनेही केला पुढे प्रवास महान. रक्षा क्षेत्रात घडविले अग्नितेजस ब्रह्मास्त्र, रक्षा क्षेत्रात घडविले अग्नितेजस ब्रह्मास्त्र, सीमेवर उभे ठाकले बनले राष्ट्राचे कवच, सीमेवर उभे ठाकले बनले राष्ट्राचे कवच. नव्या ऊर्जा स्रोतांनीही आम्ही घेतली भरारी, नव्या ऊर्जा स्रोतांनीही आम्ही घेतली भरारी, सौर पवन हायड्रोजन हरित क्रांती साकारली, सौर पवन हायड्रोजन हरित क्रांती साकारली. AI biotic robotics digital विश्व विस्तारले, AI biotic रोबोटिक्स, डिजिटल विश्व विस्तारले. विकासाच्या या प्रवाहाने भविष्य नवे उजळले. विकासाच्या या प्रवाहाने भविष्य नवे उजळले. हे तेज आमुच्या भारताचे कधीही मंद ना होवो. हे तेज आमुच्या भारताचे कधीही मंद ना होवो. ज्ञान संशोधन नवसंकल्पना, ज्ञान संशोधन नवसंकल्पना यांचा ध्यास अखंडित राहो, यांचा ध्यास अखंडित राहो. मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय भारत.